सोलापूर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय यांच्या अंतर्गत सुरक्षा रक्षक महामंडळ सोलापूर या सुरक्षा रक्षक महामंडळाच्या मध्ये अनेक वेटिंगवर सुरक्षा रक्षक असणारे या लोकावर खरोखर अन्याय करून काही आतले कर्मचारी, दलाल व सुरक्षा रक्षक संघटना चालवणारे काही लोक या ठिकाणी यांची संगनमत करून 2 लाख, 2.5 लाख, 80,000, 70,000 असे अनेक प्रकारचे पैसे घेऊन या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या लोकांना न घेता पैसे देऊन ह्या ठिकाणी भरत्या केलेल्या आहेत. आज त्या पद्धतीनं आमच्याकडे ते पुरावेसुद्धा या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झालेले आहे. अनेक जणांची तक्रार आहेत. तर आज माननीय कामगार आयुक्त साहेब यांना आम्ही भेटण्यासाठी आलो आहे. यांना आम्ही या ठिकाणी जाब विचारण्यासाठी आलतो, तर साहेब या ठिकाणी नाहीत. म्हणून आज येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी हे आता सध्या इलेक्शन ड्युटीला असल्यामुळं या ठिकाणी राहून गेले. परंतु ज्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत त्यांना आम्ही जाब विचारतोय, याचा निवेदनाचं काय झालं, तुम्ही कारवाई करणार का नाही? या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं या उत्तर आलं नाही. खरोखर यांनी सुरक्षा रक्षकाच्या नोकऱ्या विकून अनेकावर अन्याय केलेला आहे. प्रत्येक गोरगरीब माणूस, प्रत्येकाला नोकरीच्या आशा असणारे वाट बघत बसल्यात की आमचा आता नंबर येईल, नंतर नंबर येईल. 7-7, 8-8 वर्ष झालं हे नोकरीसाठी तरसत, तशा लोकाला न घेता या ठिकाणी पैसे घेऊन भरती केलेले आहेत. आज आम्ही या ठिकाणी पत्राचा जाब विचारणा आलतो, परंतु या ठिकाणी उडवाउडवीचे उत्तरं दिले आहेत की आम्हा अजून साहेब आले नाही ह्यानं. पण 26 जानेवारी दिवशी ज्याच्या ज्याच्याकडून पैसे घेतल्यात, हे कर्मचारी फोनपेकडनं कसे पैसे घेतल्या, संघटनेचे लोक कसे पैसे घेतल्यात, या पद्धतीचे पुरावा घेऊन या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय यांच्या कार्यालयासमोर या सुरक्षा रक्षकाला घेऊन त्यांना न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी उग्र पद्धतीचं आंदोलन आम्ही या संघटनेच्या माध्यमातून करणार आहे. आणि तसंच या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त कल्याणकारी कामगार योजनेमध्ये जे भांडे पेटी वाटप करतात त्यांचाही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार आहे, तोही सुद्धा पुरावा आम्ही या ठिकाणी सादर करणार आहे. परंतु सर्व सोलापूर जिल्ह्यातील, सर्व महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी कामगाराला ज्याने ज्याने याचा लाभ घेतला आहे त्यांना या ठिकाणी माझं आव्हान आहे, आर्थिक व्यवहार कोणीही करू नका. जर पैसे मागत असतील तर आमच्या संघटनेकडे तक्रार करा, त्यांना बरोबर धडा शिकवला जाईल.